Rohit Sharma I P L दोन हजार चोवीस नंतर मुंबई इंडियन्सचा संघ सोडणार असल्याची माहिती समोर आली आहे. एका अहवालानुसार रोहित I P L दोन हजार पंचवीस साठीच्या लिलावामध्ये सहभागी होणार नसल्याचे म्हटले जात आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार रोहित शर्मा हा मुंबईचा संघ सोडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. I P एलमध्ये हार्दिक पंड्याच्या कर्णधार पदावर नाखुश असल्याने दोन हजार चोवीसच्या हंगामानंतर मुंबई इंडियन्सचा संघ सोडणार अशी चर्चा माध्यमांमध्ये रंगली आहे. तसेच मुंबई इंडियन्सच्या खेळाडूंच्या ड्रेसिंग रूममधील वातावरणही चांगले नसल्याचे म्हटले जात आहे. यंदाच्या I P एलमध्ये मुंबई इंडियन्स आणि संघाचे कर्णधारपद हा मोठा चर्चेचा विषय आहे. अनेक वेबसाईट्सनी या संदर्भात वृत्त दिलं आहे. मुंबई इंडियन्स संघ व्यवस्थापन तसंच रोहित शर्मा यांनी या संदर्भात अधिकृत वक्तव्य केलेलं नाही. मुंबई इंडियन्सचा संघ चार दिवसांसाठी जामनगर येथे आहे. प्राप्त अहवालानुसार रोहित हार्दिक पंड्याच्या नेतृत्वावर नाराज असल्याने मुंबईचा संघ सोडणार असे म्हटले आहे, ज्यामुळे ड्रेसिंग रूममध्येही मतभेद निर्माण झाले आहेत. या दोन्ही खेळाडूंचे मैदानावरील अनेक निर्णयांवर एकमत होत नसल्याने त्याचा थेट परिणाम संघाच्या कामगिरीवर होत आहे. तसेच एम आयच्या ड्रेसिंग रूममधील वातावरणही यामुळे पूर्वीसारखे राहिलेले नाही. हार्दिकच्या नेतृत्वाखाली मुंबई संघाची कामगिरीही घसरली आहे, ज्यामुळे हार्दिक पंड्याला टीकेला सामोरे जावे लागत आहे. मुंबई संघाने या मोसमात आतापर्यंत तीन सामने खेळले आहेत, ज्यामध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. तिन्ही सामन्यादरम्यान प्रेक्षकांनी हार्दिक पंड्याची हुर्यो उडवली. तसेच छत्तीस वर्षीय रोहित दोन हजार अकरा पासून मुंबई इंडियन्स संघाचा भाग आहे. नऊ पॉईंट दोन कोटी खर्चून त्याला दोन हजार अकरा मध्ये मुंबई संघाने आपल्या ताफ्यात दाखल केले. आतापर्यंत झालेल्या दोनशे एक सामन्यांमध्ये त्याने पाच हजार एकशे दहा रन्स केले आहेत. मुंबई इंडियन्सचा कर्णधार म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली मुंबई संघाने I P एलची पाच जेतेपद पटकावली असे असूनही मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला हटवून हार्दिक पंड्याकडे कर्णधारपद सोपवले. I P L दोन हजार चोवीस मधील गुजरात टायटन्स विरुद्धच्या संघाच्या पहिल्या सामन्यात मुंबई इंडियन्सच्या ताफ्यातील तणाव स्पष्ट दिसत होता. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रंगलेल्या त्या सामन्यात हार्दिक आणि रोहित अनेक वेळा संवाद साधताना दिसले, पण संघातील वातावरण फारसे चांगले दिसत नव्हते. हार्दिकला फ्रँचायझीचा नवा कर्णधार बनवण्याचा निर्णय मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांनाही पटलेला नाही आणि याचे पडसाद आतापर्यंत खेळलेल्या तीन सामन्यांमध्ये दिसले आहेत. चाहत्यांनी तिन्ही सामन्यांमध्ये पंड्याची चांगलीच हुर्यो उडवली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरंच दोन हजार पंचवीस मध्ये रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडणार का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.